नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, येणारा जो खरीप आणि रब्बी हंगाम आहे, याच्यामध्ये आपल्याला जे वर्षभर निविष्ठा लागणार आहेत, आता आपण बऱ्याच प्रकारे व्हिडिओ करत असतो आणि व्हिडिओमध्ये जे दर्जेदार आपण वापरून अनुभव घेतलेले जे निविष्ठा असतात आणि योग्य वेळी जे योग्य निविष्ठा लागते त्याची आपण व्हिडिओच्या मार्फत माहिती देण्याचा प्रयत्न करतो. पण बऱ्याच शेतकऱ्याला काय होतं आहे की जे आपण निविष्ठा सांगली ते उपलब्ध होत नाही आणि मग जे आपली कामाची वेळ असते, म्हणजे खरीप हंगामामध्ये आणि रब्बी हंगामामध्ये आपल्याला जे कामाच्या वेळेला निविष्ठा मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याची थोडीशी परेशानी होत आहे. पण त्याच्यावर आपण एक उपाय म्हणून आता आपल्याकडे जे पण कंपन्या आपण चांगल्या कंपन्या आहेत ज्याची आपल्याला भरपूर निविष्ठाची वर्षभर गरज पडू शकते, अशा कंपन्याच्या आपण जे टीम आहे कंपनीची, म्हणजे आपल्या सुखकर्ताच्या मार्फत जे सर्व कर्मचारी वर्ग जो काम करतो, तज्ज्ञ मंडळी जे काम करते, त्याचा आपण थोडक्यामध्ये परिचय देऊ. प्रत्येक शेतकऱ्यांनी हा जर व्हिडिओ बघून जर त्यांचा जर संपर्क जर ठेवला लिहून नाव आणि संपर्क, तर त्या कंपनीची जर तुम्हाला निविष्ठा लागत असेल तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधून ते निविष्ठा कुठं मिळेल आणि कशा पद्धतीने उपलब्ध होईल याच्यासाठी तुम्हाला मदत होईल. तर आपण पहिले परिचय घेऊया या कंपनीचा. घ्या.
नमस्कार, माझं नाव गोपाल मॅकलवाड, कॉन्कर क्रॉप केअर सांगली. मी नांदेड जिल्ह्यासाठी काम करतो. मोबाईल नंबर 8600606355. कुठल्याही निविष्ठीबद्दल कुठली अडचण जर आल्यास या नंबरशी संपर्क साधावा. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मारुती कदम, षण्मुखा ॲग्रीटेक लिमिटेड. मी हदगाव तालुक्यासाठी काम पाहतो. तर शेतकरी मित्रांना कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे 9022963740.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Manoj Thombale, DG agro nutrients private limited Nashik या कंपनीमध्ये सेल्स ऑफिसर नांदेड जिल्ह्यासाठी काम करतो. तरी आमच्या कंपनीचे कुठल्या प्रोडक्टसाठी जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर नोंद करून घ्यावा, 9822566816. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव परमेश्वर कदम, ॲग्रिसर्च इंडिया लिमिटेड नाशिक या कंपनीमध्ये काम करतो. नांदेड जिल्ह्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर 7219477075. धन्यवाद.
मित्रांनो, माझं नाव बालाजी विठ्ठलराव शिंदे, सुखकर्ता कृषी विकास केंद्र धानोरा. आपल्या एरियामधील कुठल्याही शेतकऱ्याला काही अडचण आल्यास माझा मोबाईल नंबर 9673302021. ओके, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव तुकाराम कवाने, नोवा ॲग्रीटेक लिमिटेड हैदराबाद. मी नांदेड जिल्हा प्रतिनिधी आहे. माझा नंबर 9552772423. कुठल्याही निविष्ठांची अडचण आल्यास मला संपर्क साधावा. धन्यवाद.
नमस्कार, मी शुभम बालासाहेब पवार. मी आपल्या ॲपेक्स बायोसायन्सेसचा परभणी, हिंगोली, नांदेड सेल्स मॅनेजर. आपल्या कंपनीचे जे कुठले प्रोडक्ट शिफारस केलेत सरांनी, त्याच्याबद्दल आपल्याला कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम आला किंवा उपलब्ध नसतील कुठे तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये, तर माझ्याशी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 8459125422. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव थोटे सिद्धेश्वर पंडितराव. मी ध्रुव agro technology private limited, Nashik या कंपनीचा प्रतिनिधी असून माझा नंबर आहे 9356323857. तुम्हाला कोणतेही प्रोडक्ट लागले असल्यास माझ्याशी संपर्क करावा.
सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे, हे सर्व जे आपण आता संपर्क घेतले ते सेव्ह करून ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण वर्षभर आपल्याला अशा दर्जेदार कंपन्याच्या निविष्ठा लागण्याची गरज पडू शकते आणि तुम्हाला ऐन वेळेला योग्य वेळी योग्य निविष्ठा मिळण्यासाठी, दर्जेदार निविष्ठा मिळण्यासाठी जर तुम्ही संपर्क लिहून ठेवले तर तुम्हाला तुमच्या स्थानिक मार्केटमध्ये कुठं निविष्ठा असेल तर त्यांनी तिथं उपलब्ध करून देतील, नसतील तर तुम्हाला आपल्या काउंटरवरून ते देण्याचा प्रयत्न करतील, जेणेकरून तुमची जास्त परेशानी होणार नाही. आपला हा व्हिडिओ उद्देश करण्याचा एवढाच आहे की सीझनमध्ये आपल्याला एवढे भरपूर फोन येतात, म्हणजे दिवसभरात 200-300 फोन येतात. प्रत्येकाला फोनवर बोलणं, प्रत्येकाला माहिती देणं एवढं काही शक्य नसते आणि मग शेतकऱ्याचं त्याच्यामधून नुकसान होते. म्हणून आपण हे एवढं सर्व जे टीम आहे आपली, जे तज्ज्ञ मंडळी जे आपल्यासोबत काम करते, याचा आपण संपर्क याच्यासाठी देतो की तुम्हाला मी जरी फोन नाही उचलला किंवा माझ्यासोबत तुमचं जरी बोलणं झालं तर तुम्ही या टीमसोबत जरी फोन केला तर तुम्हाला योग्य माहिती मिळत असते, कारण ही टीम आपल्यासोबत दिवसभर आपल्यासोबत प्लॉट व्हिजिटसाठी आणि रोज आपल्यासोबत ॲक्टिव्ह असल्यामुळे यांच्याकडे भरपूर माहिती मिळेल आणि आपल्याला ताबडतोब निविष्ठासुद्धा मिळण्यासाठी मदत होईल. आमची जे दुसरी शाखा आहे म्हणजे सुखकर्ता कृषी उद्योग केंद्र धानोरा, हे जे निवघा भाग आहे, या भागामध्ये ही शाखा आहे. इकडून येणारे जे कळमनुरी वगैरे हिंगोली या बेल्टमधले शेतकरी आहेत, यांनाही तिथल्या तिथं जवळ होण्यासाठी एक आपण तिथं शाखा ओपन केली आहे. आपण एक कामठ्याला सुद्धा शाखेचं तिथं तयार केलेले आहे. त्या शाखेचे सुद्धा आपण तुम्हाला संपर्क देण्याचा करू द्या. तिथला जो आपण शाखा व्यवस्थापक आहे त्यांचं नाव बालाजी मध्ये त्यांचं नाव आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर जे आहे 8010678516. म्हणजे कामठा, गणपूर कामठा म्हणजे वसमत अर्धापूर रोडवर जे आहे तो एक गाव आहे. या भागातले जे शेतकरी असतील वसमत, जिंतूर, कुरुंदा या बेल्टमधले किंवा आपलं इकडलं शिरूर वगैरे हे जे आहे या भागातल्या शेतकऱ्याला ते निविष्ठा मिळण्यासाठी मदत करतील. आज त्यांची तब्येत बरोबर नसल्यामुळं उपस्थित राहू शकले नाही, पण सर्वांना ही विनंती आहे की तुम्ही जर व्यवस्थित जर कॉन्टॅक्ट नंबर सेव्ह करून ठेवले तर तुम्हाला योग्य वेळी योग्य निविष्ठा मिळून चांगलं उत्पादन मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. होईल तेवढं तुम्हाला तुमच्या स्थानिक मार्केटमध्ये निविष्ठा मिळतील, नाही मिळालं तर आपण तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.